श्री स्वामी समर्थ भक्तांनो, मागील एका भागात आपण आपल्या राशीप्रमाणे स्वामींची उपासना कशी करावी हे पाहिलेत. आज आपण आपल्या नक्षत्राप्रमाणे स्वामींची उपासना कशी करावी ते पाहणार आहोत. आकाशात सत्तावीस नक्षत्रे आहेत. त्यांपैकी अठ्ठावीसावे अभिजित हे नक्षत्र खगोल ज्योतिषात मानत नाहीत. तर या सत्तावीस नक्षत्रांपैकीच आपले एक जन्म नक्षत्र असते. ते आपल्या पत्रिकेत दिलेले असते. नऊ ग्रह आहेत. या नवग्रहांना प्रत्येकी तीन याप्रमाणे सत्तावीस नक्षत्रे असतात आणि ती विभागून दिलेली आहेत. ही नक्षत्रे प्रत्येक महिन्यात एक दिवस आकाशात उगवतात. पुढे सत्तावीस नक्षत्रांसाठी स्वामी समर्थांची प्रभावी उपासना दिली आहे. आपले जे जन्म नक्षत्र असेल त्याप्रमाणे स्वामींची उपासना करावी. उगाच दुसऱ्या नक्षत्राची उपासना करू नये. ज्या भक्तांचे नक्षत्र कृतिका, उत्तरा फाल्गुनी आणि उत्तराषाढा असेल त्यांचा स्वामीग्रह रवी सूर्य आहे. म्हणजेच रवी किंवा सूर्यग्रहाची ही नक्षत्रे आहेत. ही नक्षत्रे असताना स्वामींचे दर्शन घेऊन स्वामी चरित्र अवतारणिका पठण करावी आणि ओम स्वामी ओम ह्या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. ज्या भक्तांचे नक्षत्र हस्त, रोहिणी किंवा श्रवण असेल त्या नक्षत्राचे स्वामी ग्रह चंद्र आहे. हे नक्षत्र असताना स्वामी चरित्र सारामृत चौदावा अध्याय वाचावा व स्वामींचे दर्शन घ्यावे आणि ओम श्री स्वामी समर्थ याचा एकवीस वेळा जप करावा. ज्या भक्तांचे नक्षत्र मृगशीर्ष, धनिष्ठा किंवा चित्रा आहे त्यांचा ग्र स्वामीग्रह मंगळ आहे. त्यांनी ही नक्षत्रे असताना स्वामी समर्थ अष्टक एक चे पठण करावे व स्वामींचे दर्शन घ्यावे आणि श्री स्वामी समर्थ याचा अकरा वेळा जप करावा. ज्या भक्तांचे नक्षत्र आश्लेषा, ज्येष्ठा किंवा रेवती असेल या नक्षत्रांचा स्वामीग्रह बुध आहे. त्यांनी ही नक्षत्रे असताना स्वामींचे दर्शन घ्यावे, स्वामी समर्थ अष्टक दोन पठण करावे आणि ओम स्वामी समर्थाय नमः याचा अकरा वेळा जप करावा.
ज्या भक्तांचे नक्षत्र पुनर्वसू, विशाखा किंवा पूर्वा भाद्रपदा असेल त्या नक्षत्रांचा स्वामीग्रह गुरु आहे. ही नक्षत्रे असताना स्वामींचे दर्शन घ्यावे आणि गुरु लीलामृत या ग्रंथाचा पहिला अध्याय वाचन करावा आणि विश्वंभरा विश्वंभरा स्वामी समर्था विश्वंभरा या मंत्राचा एकवीस वेळा जप करावा. ज्यांचे नक्षत्र भरणी, पूर्वा फाल्गुनी किंवा पूर्वाषाढा असेल या नक्षत्रांची देवता स्वामीग्रह शुक्र आहे. त्यांनी ही नक्षत्रे असताना स्वामींचे दर्शन करायचे आणि स्वामी अथर्वशीर्ष स्तोत्र पठण करायचे आणि ओम गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. ज्यांचे नक्षत्र पुष्य, अनुराधा किंवा उत्तरा भाद्रपदा असेल या नक्षत्रांचा स्वामीग्रह शनी आहे. ही नक्षत्रे असताना स्वामींचे दर्शन आणि स्वामींचा मालामंत्र स्तोत्र जरूर वाचावा आणि ओम द्राम स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. ज्या भक्तांचे नक्षत्र आद्रा, स्वाती किंवा शततारका असेल त्या नक्षत्रांचा स्वामीग्रह राहू आहे. ही नक्षत्रे असताना स्वामींचे दर्शन व स्वामी चरित्र अवतारणिका जरूर वाचा आणि ओम द्राम ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. ज्या भक्तांचे नक्षत्र अश्विनी, मघा किंवा मूळ असेल त्या नक्षत्रांचा स्वामीग्रह केतू आहे. ही नक्षत्रे असताना स्वामींचे दर्शन घ्यावे व गजानन महाराज विरचित स्वामी स्तोत्र वाचावे आणि ओम दत्तात्रयाय स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. स्वामी भक्तांनी आपले जन्म नक्षत्र लक्षात ठेवावे आणि दर महिन्याच्या कॅलेंडरमध्ये ज्या दिवशी ज्या तारखेला आपले नक्षत्र असेल तो दिवस नमूद करावा आणि त्या दिवशी स्वामींची उपासना जरूर करावी. श्री स्वामी समर्थ.